नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथे तिसरी बौद्ध धम्म परिषद मोठ्या हर्षोल्लासात पार पडली. बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते झाले. तर त्यांच्याच अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात भिक्खू पया रत्न थेरो, भंते शीलरत्न, भंते पय्यानंद, भंते संघपाल थेरो, भंते सुबोधी, भंते अश्वजीत, भंते रेवत बोधी, भंते बुद्धभूषण, भंते पय्यावर्धन, भंते पय्यावंश, भंते गगनबोधी, भंते पय्यादीप, भंते पय्यासारसह श्रामणेर संघाची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुदखेडचे माजी नगराध्यक्ष राम चौधरी, अजय चैकीकर, एच.जी. पठाण, लक्ष्मण शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब कांबळे, डॉक्टर निमल बेन सह अरविंद भगते, सीताराम मुंजाजी चौधंते गुरुजी यांच्या प्रमुख प्रमुख उपस्थित होती. प्रारंभी सकाळी बौद्धभूमी प्रशिक्षण केंद्र भीमनगर ते मुख्य मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांची नियोजित जागेपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मुगट, आमदुरा, बारड, माळकौठा, बोरगाववाडी, पिंपळकौठा, चिकाळा, चिलपिंपरी, दरेगाव, दरेगाववाडी, देवापूर, टाकळी, धनज, लोणगाव, डोंगरगाव, पाथर्ड, इजळी, जवळा मुरहार, जवळा पाठक, कांबळज, खांबाळा, खुजडा, कोल्हा, महाटी, मेंढका, नागेली, निवघा, पांगरगाव, पारडी, राजवाडी, रोही पिंपळगाव, सरेगाव, शंखतीर्थ, शिंबोली, वाई, वासरी, वाडी, नियम, तुलापूरसह आदी उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी मुदखेड शहरातीलही उपासिकांनी, महिला उपासिकांनी मोठ्या संख्येने आपली हजेरी लावली होती.
या ठिकाणी भंतेजी आले, गावातील काही आमचे बौद्ध बांधव कार्यकर्ते आले आणि त्यांनी सांगितलं की ही जागा रिकामी आहे आणि ह्या रिकामी जागेचा एक चांगल्या कामाकरता उपयोग करावा अशी आमची इच्छा आहे. मी म्हणलं, काय करायचं आहे? तर ते म्हणले, बुवा, या ठिकाणी आम्हाला एक चांगलं बुद्ध विहार करायचा आहे. लगेच मी विचार केला, म्हणलं काय हरकत नाही, तुम्ही जर चांगल्या कामाकरता जागा मागत असाल तर अतिशय आनंदानं कुठलाही विचार न करता मी त्यांना शब्द देऊन टाकला की जागा तुम्हाला दिली. आणि जेव्हा प्रत्यक्ष ठराव घ्यायची वेळ आली, जेव्हा, कारण नगरपालिकेची जागा ना, राम चौधरीच्या घरची जागा नव्हती, ठराव घ्यायची वेळ आली त्यावेळेस मग काही मेंबर, आता कोणाचे नाव घेत नाही किंवा कोणाबद्दल सांगत नाही, बऱ्याच जणांचं म्हणणं चाललं होतं, एवढी मोठी जागा आहे, रोडवर आहे, एकदम मध्यभागी आहे, रेल्वे स्टेशनला जवळ आहे आणि एवढी जागा नगरपालिकेची तुम्ही कसं काय द्यायला? मी म्हणलं, काय तुमच्या बापाच्या घरची नाही, माझ्या बापाच्या घरची नाही, जागा नगरपालिकेची आणि चांगल्या कामाकरता मागायला. नाहीतर या ठिकाणी काय होऊ लागलं होतं, कोणी खिडक्या काढून ने, कोणी गजाळ्या काढून ने, कोणी दरवाजे काढून ने, आता सांगू नये असे, कोणी संडासला येऊन बस, अशा पद्धतीचं काम चालू होतं. अरे मी म्हणलो, एवढं चांगलं काम आहे, कुठल्याही धर्माचं असो, चांगल्या पद्धतीचं काम ते करायले, मग काय हरकत आहे? शेवटी अध्यक्ष म्हणून माझा व्हेटो, त्याला व्हेटो म्हणतात ना, युनोमध्ये व्हेटो असतो, अमेरिका रशियाला वापरते, तसा व्हेटो वापरला. मी म्हणलं काहीच नाही, कोणाचं ऐकणार नाही, मी नगर अध्यक्ष आहे, सह्या करा गपचूप. सह्या केल्या, ठराव घेतला, जागा दिली, ताबा देऊन टाकून दिला.
साधू साधू साधू.
आज मला त्या गोष्टीचं समाधान वाटायलंय की आपण जो निर्णय घेतला 12-13 जवळपास 20-25 वर्षाखाली, त्या निर्णयाचं आज मला खरोखर मनातून भरभरून आनंद व्हायला की आज या ठिकाणी कसं सुजलाम सुफलाम.
मरणार आहे म्हटले, परंतु मुदखेडला नेहमीसाठी धम्म परिषद सुरू करा, ठेवा, हा त्यांचा संकल्प होता. आम्ही म्हटलं काही चिंता नाही, तुम्ही गेल्यावर का होईना मुदखेडला धम्म परिषद होईल आणि आम्ही ते सुरू ठेवू. तो संकल्प लक्षात घेऊन भंते शीलरत्न यांच्या पुढाकारातून हळूहळू आपले मुदखेडची मंडळी तयार झाली.
बऱ्याच वेळेला नांदेडमध्ये, मराठवाड्याच्या इतर ठिकाणी मुदखेडबद्दल चर्चा होती. मला एक दोन मोठे माणसं म्हणाले की मुदखेडला लई माणसं खराब आहेत म्हणले. मी म्हटलं मग आमचं काय काम आहे? आमचं तेच तर काम आहे. गाडगे बाबाने जसा झाडू घेऊन रस्ते रस्ते झाडले, तसा झाडू घेऊन माणसामध्ये असलेले कुविचार साफ करून स्वच्छ माणसं तयार करणं हे आमचंच काम आहे म्हटलं. त्यासाठी मुदखेडला आम्ही परिषद घेणार. आणि 3 वर्षापासून आपला झाडू सुरू आहे, सफाईचं काम चाललेलं आहे आणि हळूहळू काळी कचरा, गवत सुद्धा आपण साफ करू लागलेलो आहोत आणि तरुण मुलं खरं म्हणजे पुढे येऊ लागलेली आहेत. पूर्णेला माझ्याकडे येतात, सल्ला घेतात, भेटतात. नाहीत, एक तर महिला येतात, नाही तर सिनियर मंडळी येतात. पण मुदखेडला एक चांगली गोष्ट आहे की तरुण मुलं या कामामध्ये पुढे येऊ लागलेली आहेत आणि समाजाला जागृत करण्याचं काम, बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसाराचं काम आणि संघ काय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा बुद्ध धर्म का दिला, कशासाठी दिला, आम्ही आमचं वर्तन, आमचं परिवर्तन, आमचं चारित्र्य, आमचं शील, आमचं सदाचरण या मार्गाने कसं वाढवता येईल, शुद्ध करता येईल, यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं ही परिषद सुरू करण्यात आलेली आहे. बांधवांनो, हळूहळू हळूहळू का होईना समाजामध्ये जागृतीचं काम, परिवर्तनाचं काम ठिकठिकाणी सुरू झालेलं आहे. काही गोष्टी उणिवा काय राहतात, काय उणिवा आहेत, त्या उणिवा तुम्हाला कळणार नाहीत, आम्हाला कळतात ते काय उणिवा राहिलेले आहेत. पण त्या उणिवासुद्धा आपण हळूहळू भरून काढू, पूर्तता करू आणि पुढची दिशा आखण्याचं काम करू.